नमस्कार मंडळी, मी समृद्धी, समृद्धीज मेजवानीमध्ये आज आपण परफेक्ट असा हलवाई स्टाईल dudhi halva घरच्या घरी बनवणार आहोत आणि तेही कंडेन्स मिल्क, खवा किंवा मिल्क पावडरचा वापर न करता आज आपण मस्त हलवा बनवूया. तर इथे हलवा बनवण्यासाठी इथे मी एक लिटर दूध घेतलेलं आहे. तर शक्यतो इथे आपण फुल क्रीम म्हशीचं दूध वापरायचं, त्याने छान हलव्याला टेक्स्चर छान येतं. तर हा दूध आपल्याला आटवून अर्धा लिटर एवढं करायचं आहे. आणि इथे dudhi halva बनवण्यासाठी इथे मी दोन दुधी घेतलेले आहेत. तर दुधी शक्यतो आपण कवळे असे दुधी घ्यायचे, छान हिरवट रंगाचे, म्हणजे आपल्या दुधी हलव्याला रंगसुद्धा खूप छान येतो. आणि कवळे दुधी आहेत हे ओळखण्यासाठी आपण ते हातात घेऊन बघायचे, तर ते वजनाला सुद्धा थोडेसे जड लागतात, म्हणजे समजायचं की दुधी आपले इथे छान कवळे आणि हिरवट रंगाचे असे घ्यायचे. तर इथे साली काढून झालेले आहेत दुधीचे आणि दुधी आपण इथे किसून घ्यायचा आहे. तर इथे दुधी किसताना आपण किस किसत असताना काही कवळ्या बिया येतात, त्या बिया आपल्याला अशा काढायच्या आहेत. कधी कधी छोट्या बिया असतात तर त्याही घेतल्या तरी हलव्यामध्ये चालून जातात, पण अशा जाडसर बिया असतील तर काढून टाकायच्या. आणि इथे आपले दोन्ही दुधी छान किसून झालेले आहेत. दुधी किसून झाल्यानंतर थांबायचं नाही आहे, लगेच हलवा बनवायचा आहे, कारण दुधी लगेच काळा पडतो. तर आता आपण लगेच हलवा बनवायला घेऊया. तर हलवा बनवायला आपण आधी पॅनमध्ये दोन चमचे साजूक तूप घातलेलं आहे. छान मस्त हलव्याला फ्लेवर तुपाचा छान येतो. आणि आता आपण इथे किसलेला हा दुधी घालायचा. तो दुधी घालताना आपण तो घट्ट असं हाताने, दोन हाताने पिळून घालायचं, त्याचं पाणी काढायचं आहे, जो एक्स्ट्रा पाणी येतं तर ते काढायचं आहे. तर मी हे पिळून घेतलेलं आहे दुधी. आणि सर्व आपल्याला हा दुधी आता या तुपावरती छान असं परतून घ्यायचा आहे. एक साधारण एक पाच ते सात मिनिटं आपण दुधी छान परतून घेऊया, म्हणजे दुधी छान असा मऊ होतो आणि लवकर शिजला जातो. तर इथे आपण हा परतायला आता ठेवलेला आहे आणि तुम्हाला मी दाखवते की दुधी जो मी हाताने पिळून घेतला होता त्याचा हे बघा एवढं असं दुधीचा रस आलेला आहे. छान गोड असतं, हे टाकून द्यायचं नाही आहे. आता हे मी पिणार आहे. छान मस्त कवळे दुधी होते त्यामुळे मस्त दुधीचा रससुद्धा छान मस्त गोड आहे. आणि हे बघा एक पाच ते सात मिनिटं झालेले आहेत इथे आणि दुधी पण छान असा इथे आपला परतला गेलेला आहे. आणि जो आपण दूध आटवायला ठेवलेला आहे तो दूधसुद्धा छान अर्धा लिटर एवढा आटलेला आहे. तर आता आपण इथे हे थोडं थोडं दूध घालायचं आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर यामध्ये आपण हे सर्व जेवढं आपण अर्धा लिटर एवढं दूध केलेलं आहे ते सर्व आपण इथे एका वेळेलाच आता इथे घालणार आहोत.
कारण एका वेळेला तो तेवढा आपल्याला लागणार आहे. आणि हे दूध घालताना यामध्ये जी साय वरती आलेली आहे ती सुद्धा घातली तरी चालेल, छान मस्त. किंवा तुमच्या घरामध्ये साय जमा झालेली असेल ती सुद्धा दोन एक चमचे आपण ह्यामध्ये घालायची, म्हणजे खूप मस्त चव येते आपल्या दुधी हलव्याला. आणि आता हे आपण एक पंधरा ते वीस मिनटं आपल्याला हे dudhi halva शिजवायचा आहे. तर हे शिजत ठेवताना आपण मध्ये मध्ये हे सारखं हलवायचं आहे, कारण ते खाली लागू शकतं. तुम्हाला एक वीस ते पंचवीस मिनटंसुद्धा लागू शकतात. आपण हा मीडियम फ्लेमवर आपण हा हलवा शिजवणार आहोत आणि मध्ये मध्ये असं सतत हलवायचं आहे. तर हे बघा इथे आता बऱ्यापैकी इथे दूध आता ह्यामध्ये आटलेलं आहे. तर आता आपल्याला ह्यामध्ये साखर घालायची आहे. तर साखर घालताना सुद्धा तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे ह्यामध्ये साखर घालू शकता. तर आता इथे आपण एक कपपेक्षा थोडीशी कमी अशी साखर घालूया आणि जर तुम्हाला यामध्ये गूळ घालायचा असेल तर तुम्ही ह्या स्टेजला इथे गूळसुद्धा घालू शकता. आणि आपण आपल्या आवडीप्रमाणे आता ह्यामध्ये ड्रायफ्रूट्स घालूया. तर इथे मी ड्रायफ्रूट्समध्ये थोडेसे काजू आणि बदाम असे तुकडे करून घेतलेले आहेत आणि ते सुद्धा आता आपण ह्यामध्ये घालून छान असे थोडे शिजवायचे आहेत. आणि पुन्हा आपण एक दहा मिनटं हे छान असं शिजवून घेऊया. आणि दहा मिनटं आता झाल्यानंतर आपला इथे परफेक्ट असा dudhi halva तयार होणार आहे. आणि हे बघा मस्त इथे आता हे सगळं ड्राय झालेलं आहे. आणि इथे शेवटी आपण थोडी चवीप्रमाणे वेलची घालायची आहे आणि परफेक्ट असा इथे आपला dudhi halva इथे तयार झालेला आहे. छान मस्त टेक्स्चरसुद्धा छान आलेला आहे. आणि आपण इथे आटलेलं दूध असं वापरल्यामुळे ह्याला खव्याप्रमाणे असं थोडंसं टेक्स्चर येतं. मस्त परफेक्ट इथे आपला dudhi halva तयार झालेला आहे. तर तुम्हाला आजची आपली ही दुधी हलव्याची रेसिपी आवडल्यास नक्की आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.